आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा.
मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरपूर येथील जागृत देवस्थान विठ्ठल मंदिर, ह्या विठ्ठल मंदिर समितीची समिती अद्याप मुदत संपलेली असताना बरखास्त केलेली नाही. एकीकडे राज्य शासनाने जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या आणि नगरपालिका बरखास्त केलेल्या असताना ही विठ्ठल मंदिर समिती अद्याप बरखास्त केलेली नाही, ती त्वरित बरखास्त व्हावी या व इतर मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं माझ्या नेतृत्वाखाली व आदरणीय ॲडव्होकेट दत्तात्रय खडतरे यांच्या नेतृत्वाखाली पंढरपूर येथील शिवाजी महाराज चौकात शिवाजी पुतळ्याच्या आणि विठ्ठलाच्या साक्षीनं गेल्या सात ते आठ दिवसापासून हे बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. आणि या बाबतीत धक्कादायक बातमी अशी आहे की तमाम मी पंढरपूर शहर, ग्रामीण, सोलापूर जिल्हा, महाराष्ट्र आणि भारत देशातल्या तमाम वारकरी विठ्ठल भक्तांना मी सांगू इच्छितो की तुम्ही जी प्रेमानं दान केलेलं सोनं आहे त्या बाबतीत विठ्ठल मंदिर समिती असो, तिथले कार्यकारी अधिकारी असो, नायब तहसीलदार बालाजी पुदलवाड असो, यांनी अतिशय कटकारस्थान केलेलं आहे की सोनं टाकलेलं असताना त्याला पितळाचा बास करून, पितळ बासवून देणगी पेटीत काय जणांनी सोनं टाकलेलं आहे त्याचं रेकॉर्डला नोंद नाही, हिशोब नाही आणि किलोनं सोनं दान केलेलं आहे. या चाळीस पंचेचाळीस वर्षातला अद्याप कुठलीही चौकशी नाही. अक्षरशः तीनशे पंधरा मौल्यवान सोन्याच्या वस्तू आहेत, त्याची पण कुठं रेकॉर्डला नोंद नाही, त्याची चौकशी तातडीने झाली पाहिजे. भक्त निवासात भ्रष्टाचार झालेला आहे, ते बंद पडलंय. दोनशे रुपयाला माझ्या वारकऱ्याला सोय होत होती. आता भक्त निवास जे नवीन झालेलं आहे तिथं सातशे आठशे रुपये घेऊन तमाम विठ्ठल भक्तांची वारकऱ्यांची लुटमार चालू आहे. गोशाळेमध्ये भ्रष्टाचार आहे. आणि विशेष म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा डॉक्टर बेनारांच्या पुस्तकामध्ये नोंद आहे, त्याची दोन पानं आमच्याकडे आहेत पुरावा म्हणून. तर हिरे माणिक मोती अहिल्याबाई होळकरांनी सुद्धा मध्य प्रदेशचे माधवराव शिंदे यांनी विठ्ठलाला दान केलेलं सोनं, हिरे माणिक जडे ते कुठं आहे काय ह्याची सगळी चौकशी लावायची आहे. या बाबतीत आमचं आंदोलन जे चालू आहे, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि दुसरे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी यात लक्ष घालावं आणि लवकरात लवकर शासनाची समिती नेमून कित्येक वर्षापासूनचं किती किलो सोनं आहे, कितीशे ग्रॅम सोनं आहे दान केलेलं आणि पितळेचं सोनं माझा विठ्ठल भक्त देऊ शकत नाही, तो चारशे पाचशे किलोमीटरवरून चालत येऊन विठ्ठलाचं दर्शन घेतो.
देवाची कोण फसवणूक करतोय हो? आपण पाहुण्याला सुद्धा सोन्याची अंगठी घालतो, फसवणूक करत नाही. हा तर देव आहे, हा गरीबाचा देव म्हणून प्रसिद्ध आहे भारत देशामध्ये. त्यामुळे विठ्ठल भक्तांना बदनाम करण्याचा प्रयत्न विठ्ठल मंदिर समिती आणि काय कार्यकारी अधिकारी हा बालाजी पुदलवाड यांनी केलेला आहे. त्यामुळे या बालाजी पुदलवाड सुद्धा सहा ते सात वर्ष या ठिकाणी कार्यरत आहे. वरिष्ठ अधिकारी असो, तहसीलदार असो, यांची दोन वर्षात बदली होते. इकडे मुख्यमंत्री सुद्धा एक वर्ष दोन वर्ष ठिकाण आहेत आता सत्तेवर. महाफाजील हा लुटारू बालाजी पुदलवाड व्यवस्थापक विठ्ठल मंदिराचा हा सहा सात वर्ष कसा राहिला ह्याची चौकशी करा, त्याच्या मालमत्तेची चौकशी करा. पहिल्यांदा किती मालमत्ता होती आणि ह्यानं हा लोकप्रिय झालेला आहे, कारण ठराविक समाज समिती सदस्य असो अधिकाऱ्यांना हा आर्थिक पुरवठा करत असल्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे तातडीने यांच्यावरती गुन्हे दाखल करून निलंबनाची कारवाई करावी. आणि विशेष म्हणजे नागपूर अधिवेशनामध्ये लक्षवेधी झालेले आहे, पितळेचं सोनं आणि ओरिजिनल सोनं या बाबतीत चर्चा झालेली आहे, लाडूच्या भ्रष्टाचाराची चर्चा झालेली असताना हे म्हणतात की समाज माध्यम आम्हाला पत्रकार बदनाम करतायत, आंदोलन आमचं आम्हाला बदनाम करण्यासाठी चालू आहे. चौथ्या स्तंभावर आरोप करण्याचं एवढं धाडस यांच्यात कुठं आलं ह्याची चौकशी सुद्धा माझ्या पंढरपूरच्या दैनिक प्रतिनिधी पत्रकार आणि मीडियाच्या इलेक्ट्रॉनिक मीडियाने लावली पाहिजे. आम्ही सुद्धा आंदोलनाच्या माध्यमातून ह्यांचा खरा बुरका काय आहे ती फाडून ह्यांना जाब विचारल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. वेळ प्रसंगी हा जो भ्रष्टाचारी जर जिल्ह्याच्या पालकमंत्र्याला वेळ नसेल भेटायला तर येत्या दौऱ्यात ज्या टायमाला सोलापूर जिल्ह्यात चंद्रकांत पाटलांचा दौरा असेल त्या टायमाला वेळ प्रसंगी आम्ही तोंडाला काळं फासू, वेळ आली तर आम्ही जिल्हाबंदी करू. ही लोकशाहीच्या मार्गाने चाललेलं आंदोलन आहे. आमचं वैयक्तिक कुठला स्वार्थ नाही. पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा मी विनंती करतोय की आमचं नऊ दिवस झाला आम्ही थंडीत झोपतोय इथं, अद्याप कुणी भेट दिलेली नाही, याची दखल घेतलेली नाही, ह्याचा उद्रेक होईल. तुम्ही सुद्धा शासनाला कळवावं या गोष्टी निवेदनाच्या माध्यमातून, अन्यथा पालकमंत्र्याला सुद्धा ह्याचे परिणाम भोगावे लागतील. वेळ प्रसंगी गोळ्या झेलू, आम्ही मस्ती आली म्हणून बोलत नाही, पण माझ्या विठ्ठल भक्तांना न्याय मिळाला पाहिजे या भारत देशातल्या.